रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आश्वासन देण्यात आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करू कर्जमुक्त करू मात्र आता अजितदादा असं म्हणत आहेत की किमान तीन वर्ष तरी शेतकऱ्याला कर्जमाफी करता येणार नाही काल अजितदादाने एवढं तरी मान्य केलं की मी बोललो होतो कर्जमाफीचं आतापर्यंत ते म्हणत होते मी कर्जमाफीचं बोललोच नाही पण आता म्हणता कर्जमाफी सध्या होणार नाही आणि तीन चार वर्षे वाट पाहावं लागलं म्हणजे पुन्हा निवडणुकीचा जुमला दोन हजार एकोणतीसमध्ये पुन्हा वेळेवर त्यांना शेतकऱ्यांना काहीतरी गाजर दाखवण्यासारखं एखाद्या लाखाची माफी करायची आणि पुन्हा सत्ते द्यायचा ते घाट घालतायत परंतु शेतकरी आता हुशार झालेत शेतीमालाला भाव नाही सोयाबीन छत्तीसशे पस्तीसशे विकून राहिली कापसाला भाव नाही तुरीला भाव नाही हरभऱ्याचे भाव कमी झाले शेतकरी अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आहे आणि परत ते म्हणतात शेतकऱ्यांना की एकतीस तारखेपर्यंत कर्ज भरा म्हणजे हे बँकेची वसुली या झाले की काय हा प्रश्न या ठिकाणी आम्हाला पडला शेतकऱ्यांचा आणि दे जनतेची दिशाभूल करून ही निवडणूक त्यांनी खऱ्या अर्थाने जिंकलेली आहे ही निवडणूक निस्ती आश्वासनं देऊन खोटे आश्वासनं देऊन ही निवडणूक यांनी यावेळेस ही केली परंतु येणाऱ्या काळात जनता यांना धडा शिकवल्याशिवाय दाखवणार राहणार नाही ते निकष लावण्यात आलेले आहेत त्यामुळे अनेक महिला जे आहेत हजारो महिला आता लाखो महिला अपात्र ठरत आहेत आणि आता दीड हजारवरून हा लाभ जो आहे एकवीसशे करण्याऐवजी पाचशेवर येत असल्याची शंका आता उपस्थित केली जाते लाडक्या बहिणींनी त्यांना खऱ्या अर्थाने सरकारमध्ये पुन्हा आणलं त्या लाडक्या बहिणीचं एवढं कौतुक करणारे ही सरकार आता लाडक्या बहिणीचे खऱ्या अर्थाने तुम्ही तो पाचशे म्हणता माझं तर असं स्पष्ट मत आहे की यांना संपूर्ण लाडक्या बहिणीचा लाभच बंद करायचा आहे निवडणुकीच्या काळात आम्ही एकवीसशे रुपये देऊ आम्ही असं करू आम्ही तसं करू ह्या सगळ्या भुलताबा दिल्या आणि आता वेगवेगळे निकष लावायचे या महिला भगिनींना कुठेतरी हे करायचं आणि हे पैसे महिला लाडक्या बहिणीचे असो शिवभोजन योजना असो तीर्थक्षेत्र योजना असो ह्या सगळ्या योजना आता बंद करायच्या आणि पुन्हा निवडणुका आल्या दोन हजार एकोणतीसमध्ये की काही ना काही नवीन नवीन फंडे आणायचे नवीन नवीन लोकांना आश्वासनं द्यायचे परंतु ही जनता महाराष्ट्रातली आता खूप हुशार झाली या महायुती सरकारला येणाऱ्या काळात धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हा आमचा ठाम विश्वास आहे